नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. दिवस निघून गेला अजून नाही आला, दिवस निघून गेला अजून नाही आला, वाट पाहते मी ग येणार डमरू आला, वाट पाहते मी ग येणार डमरू आला, वाट पाहते मी ग येणार डमरू आला. चंद्राची कोर ग याच्या माथ्यावर, चंद्राची कोर ग याच्या माथ्यावर, जटेतून गंगा वाहे वाहे झुळ झुळ, जटेतून गंगा वाहे वाहे झुळ झुळ, हातात त्रिशूळ भोळा हा शंकर, हातात त्रिशूल भोळा हा शंकर, वाट पाहते मी ग येणार डमरू आला, वाट पाहते मी ग येणार डमरू आला. कैलासी शिखरी आहे न जाण, कैलासी शिखरी आहे न जाण, स्वारी करीत असे बाई नंदीवर बसून, स्वारी करीत असे बाई नंदीवर बसून, धावून येई संकट संकट समयाला, धावून हा येई संकट समयाला, वाट पाहते मी ग येणार डमरू आला, वाट पाहते मी ग येणार डमरू आला. भक्तीची तुझी वाट पाहते दारात, भक्त तुझी वाट पाहते दारात, केव्हा घेऊन येशील तुझी रे बारात, केव्हा घेऊन येशील तुझी रे बारात. शंकर माझा भोळा कपाळी तिसरा डोळा, शंकर माझा भोळा कपाळी तिसरा डोळा, वाट पाहते मी ग येणार डमरू आला, वाट पाहते मी ग येणार डमरू आला. माझ्या मनाचा भाव शंभू हा तुझ्यावर, माझ्या भाव शंभू तुझ्यावर, नको कुणाची साथ तू असे असल्यावर, नको कुणाची साथ मला तू असल्यावर. माझ्या भावनेची वाहते पुष्पमाला, माझ्या भावनेची वाहते पुष्पमाला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार.